धुळ्याहून सुरतकडे जाणारी राष्ट्रीय महामार्गावरील निमदर्डा फाट्यावर आयसर ट्रकने दुचाकीस्वाराला धडक दिल्याने दुचाकीस्वार जागेवर ठार झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. सदर बातमीचे सविस्तर वृत्त असे की दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता सुरूपसिंग पातड्या गावी राहणार उची शवडी, तालुका नवापूर हे आपल्या स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के सहासष्ट छप्पन्न या गाडीने पानबाऱ्याहून आपल्या गावी उची शवडी येथे जात असताना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल शेराटन जवळ पाठीमागून भरधाव वेगात येणाऱ्या आयसर क्रमांक जी जे शून्य पाच बी टी तेरा छत्तीस याने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने सुरूपसिंग गावित जबर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी ताबडतोब विसरवाडी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, हेड कॉन्स्टेबल अरुण कोकणी, पिं पोलीस कॉन्स्टेबल पिंटू पावरा, राजू कोकणी, प्रकाश अहिरे, मनिंदर नाईक यांनी भेट देऊन दोन्ही वाहने ताब्यात घेतले. अपघातात दुचाकीचे नुकसान झाले आहे. पुढील तपास विसरवाडी पोलीस करीत आहे.